चिंता या विषयावर भगवान श्रीकृष्ण सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये सांगतायत. अध्याय नंबर 9, ओवी नंबर 74, यदु अवधूत संवादामधील ही ओवी आहे. देव म्हणतात, थोर चिंतेचा आवर्त, जेथ ब्रह्मादिक बुडत, ते आवर्ती दोघे मुक्त, परिस निश्चित यदुवीरा. याचा अर्थ लक्षात घ्या. देव म्हणतात की चिंतेचा जो भवरा आहे म्हणजे हे महाभयंकर आहे. चिंतेने महाभयंकर परिणाम होत असतात. त्यामध्ये ब्रह्मदेवासारखाही बुडून जातात चिंतेमध्ये, परंतु त्या चिंतेच्या भवऱ्यातून एक बालक आणि दुसरा योगी हे दोघेच वाचतात, असं या ओवीचा आशय आहे. आता याचं विश्लेषण ऐकूया की देव म्हणतो की चिंता ही महाभयंकर आहे. खरंच महाभयंकर आहे. चिंता ही आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकते, कारण चिंतेने माणसाचं आरोग्य खूप झपाट्याने बिघडतं. चिंता माणसाला अनेक रोगांना कारणीभूत करतं. चिंतेने माणसाचं आयुष्य कमी होतं. चिंता केल्याने त्याच्या शरीराच्या अनेक इंद्रियांवर परिणाम होत असतो. म्हणून चिंतेबद्दल सुंदर वाक्य सांगितलेले आहेत. बघा, चिंता आपको जीते जी जलाती है, चिंता आपको जीते जी जलाती है, चिता आपको मरने के बाद जलाती है, लेकिन ईश्वर का चिंतन आपके चिंताओं को जला डालती है. इसलिए चिंता छोड़ो और ईश्वर का चिंतन करो, असे हे सुंदर वाक्य आहे. त्याचप्रमाणे गोस्वामी तुलसीदास महाराजांनी सुद्धा चिंतेसंदर्भात म्हटलेले आहे, चिंता से चतुराई घटे, घटे रूप और ज्ञान, चिंता बडी अभागिनी, चिंता चिता समान, तुलसी भरोसे राम के, निर्भय हो के सोय, अनहोनी होनी नहीं, होनी होय सो होय. असं सुंदर वर्णन या चिंता या विषयाचं तुलसीदास स्वामींनी केलेलं आहे. म्हणून चिंता केल्याने आपली बुद्धिमत्ताही कमी होते, आपली स्मरणशक्ती कमी होते, आपलं सौंदर्य कमी होतं, आपलं ज्ञानसुद्धा कमी होतं, असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. चिंतेमुळे आपलं आयुष्यसुद्धा कमी होऊन जातं. म्हणून देवाच्या भरोशावर राहा म्हणतात. तुलसीदास स्वामी काय म्हणतात, तुलसी भरोसे राम के, देवाच्या भरोशावर आपलं जीवन व्यतीत करा आणि निर्भयपणे राहा. म्हणून जे बाबाजी सुद्धा नेहमी म्हणतात, डरने की क्या बात है, बाबाजी अपने साथ है. म्हणून जेही आपल्या प्रारब्धात असेल ते घडणारच आहे.
त्याच्यामुळे चिंता करून आपण काही आपल्या प्रारब्धाला बदलू शकत नाही. जे घडलेलं आहे त्यालाही आपण बदलू शकत नाही आणि जे पुढे होणार आहे त्याच्याबद्दल चिंता करून त्याच्यातही आपण काही बदल करू शकत नाही. पण फक्त वर्तमान काळावर आपण जर फोकस केलं आणि माझं कर्तव्य काय हा प्रश्न आपण मनाला विचारला आणि त्याचं उत्तर जे येईल त्याप्रमाणे जर कर्म करत गेले तर ॲटोमॅटिकच आपलं भविष्यसुद्धा उज्ज्वल राहील. कारण चांगले कर्म केल्याने आपल्या प्रारब्धामध्ये चांगले कर्म जोडले जातील आणि म्हणून भविष्यकाळ उज्ज्वल राहील. अशाप्रमाणे देव या ठिकाणी सांगितलं की चिंता करू नये, चिंतेचे महाभयंकर परिणाम आहेत. चिंता दोघांनाच नाही राहत, ह्या दोघांना द्वैताचे भान नसते. दोघेही मान अपमान सुद्धा जाणत नाहीत. हे दोघेही पूर्णपणे सुखाने संपन्न असतात आणि हे दोघेही मना वाचून कर्म करत असतात. अशी यांची अवस्था असते. म्हणून हे दोन व्यक्ती म्हणजे एक बालक आणि दुसरा योगी, हे दोघंच चिंतेच्या भोवऱ्यातून सुटलेले असतात. त्या दोघांपैकी मात्र बालकाला पुढे दुःख प्राप्त होते, परंतु योगी पुरुषाला मात्र सुख दुःख दोन्हीही प्राप्त होत नाहीत, कारण तो दोन्हीही जिंकलेला असतो. बालकाला अजाणतेपणाचं सुख असतं, तर योगी पुरुषाला आत्मज्ञानाचं सुख असतं. बालकाच्या मनामध्ये गुप्त रूपाने वासनेचे बीज असते, त्याला पुढे अंकुर फुटतात आणि तीच वासना त्याला मग त्रास देत असते. परंतु योगी पुरुषाच्या वासना संपलेल्या असतात, त्याच्यामुळे त्याला पुढे कोणतेही त्रास सहन करावा लागत नाही. आता या ओवीवरून दोनच गोष्टी महत्त्वाच्या समजतात की जर आपल्याला सुखी राहायचं असेल तर आपण या बालकासारखं राहावं, या योगी पुरुषासारखं राहावं, जो भविष्याची चिंता कधीच करत नाही आणि भूतकाळावर पश्चातापही कधी करत नाही, वर्तमान काळात जगतो आणि वर्तमान काळात आनंदाने राहतो. म्हणून बालकाप्रमाणे आणि या योगी पुरुषाप्रमाणे आपण आपण जीवन जर व्यतीत केलं तर आपलं जीवन सुखी होईल. म्हणून देवाने या ठिकाणी सांगितलं की या दोन व्यक्तींचा आदर्श ठेवा आणि चिंता सोडून द्या. देवावर श्रद्धा ठेवा, देवावर विश्वास ठेवा आणि जीवन त्याच्या भरोशाने जगा.